इथे मी घेतले बारीक कापलेला कोबी आणि मिरच्या मस्त मधीन चिरलेल्या आहेत. त्यानंतर मी इथे आता मस्त तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यात टाकते कांदा एक मोठा. चांगल्या प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे कांदा. बघू शकता इथे आपल्याला कोबी मिरची बनवायची आहे. छानपैकी आता आपण कांदा शिजवून घेतोय. त्यानंतर मी त्यात घातला कढीपत्ता. कांदा गुलाबीसर झालेला आहे. चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. कोबी मिरची अशी आहे की तुम्ही अशीच भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तुम्हाला भाजीची गरजसुद्धा लागणार नाही, एवढी सोपी रेसिपी आहे. त्यानंतर इथे मी टाकलं राई, जिरं, चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी यात घालते टॅमॅटो. एकदम पण कांदा आपल्याला शिजवायचा नाही आहे. बघू शकता टॅमॅटो टाकला आहे. टॅमॅटो पण आपल्याला थोडासा मऊसूत करून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे. त्यानंतर आता मी त्यात घालते अद्रक लसूण मिरची पेस्ट. मी जास्त पेस्ट घातली कारण की मोठ्या मिरच्या जास्त तिखट नसतात, त्यामुळे मी जास्त पेस्ट घातली आहे. छानपैकी आता परतवून घेतले. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मस्त अशी वाफ निघालेली आहे. त्यानंतर मी त्यात टाकते हळद. छानपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला हळद टाकून. त्यानंतर आता स्वच्छ पाण्याने कोबीने मिरच्या चांगल्या दोन वेळा धुवून घ्यायच्या आहेत. बघू शकता इथे बिना पाण्याचा वापर करता वाफेवर आपल्याला मिरच्या शिजवायच्या आहेत, मिरची आणि कोबी. त्यात आता आपण घालतोय चवीनुसार मीठ. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. बघू शकता इथे चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. तर नक्की ट्राय करा, बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यानंतर आता आपण झाकण ठेवतोय एक ते दोन मिनिटासाठी. दोन मिनिटानंतर तुम्ही बघताय चांगली वाफ निघालेली आहे. छानपैकी आपण आता मिक्स करून घेतोय. कोबीने सुद्धा इथे पाणी सोडलेलं आहे, मिरचीने आणि कोबीने. तर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतोय. मिरच्या आणि कोबी असं नरम पडल्यात. परत आपण झाकण देऊन शिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
तुम्ही बघू शकता आता इथे चांगली वाफसुद्धा निघालेली आहे ना, मिरच्यांचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. इथे छानपैकी मिक्स करून घेतोय परत. असेच आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर परत झाकण ठेवतोय. इथे आता आपल्या मिरच्या एकदम शिजून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कोबीसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे शिजला आहे. आपल्या मिरच्या इथे रेडी आहेत खाण्यासाठी. तर आपण शेगडी करतोय बंद. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपल्या मिरच्या इथे रेडी आहेत. छान सुगंध पण सुटलेला आहे मिरच्यांचा. आता परत झाकण देऊन ठेवतोय. खाण्यासाठी इथे मिरच्या आपल्या रेडी.